राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा विचार आता सरकार करणार आहे आणि त्यासाठी जी आर काढला आहे. बघा, कालची तारीख आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर काय असणार आहे माहिती आणि कशाबद्दल जी आर असणार आहे हे आपण पाहूया. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहत आहात Smart Preschool Education channel. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. जी आरची प्रस्तावना बघूया. नमूद शासन निर्णयान्वये राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर व anganwadi sevika या व अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांचा एकत्रित विचार करून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी एकछत्र योजना तयार करण्याकामी अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार उपरोक्त समितीने आपला अहवाल एक महिन्यात सादर करावायचा होता. त्यास अनुसरून उपरोक्त समितीने सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने उक्त मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागाकडून आवश्यक ती पुढील कार्यवाही करण्यात आलेली आहे. शासन निर्णय दिला आहे आठ तीन दोन हजार सतरा अन्वये स्थापन करण्यात आलेल्या उपरोक्त समितीद्वारे एकछत्र योजना तयार करण्याच्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याचे निर्देश असल्याने सदर समिती ही फक्त वरील कारणास्तव स्थापन करण्यात आली होती. तदनंतरही वेळोवेळी मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून तसेच लोकप्रतिनिधीकडून सदर मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवाविषयक बाबींमध्ये सुधारणा करण्याबाबतची निवेदने संबंधित विभागाकडे प्राप्त होत आहेत. सदर निवेदनामधील मागण्यांवर निर्णय घेणे निराकरण करण्याच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय अठरा तीन दोन हजार सतरा अन्वये स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सचिव समितीची कार्यकक्षा वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय बघूया. राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर्स व anganwadi sevika या व अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांचा सेवाविषयक बाबींवर निर्णय घेण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आलेली आहे. आता या समितीकरिता मंत्रालयामध्ये जे सचिव असतात त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे ते बघूया. अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग अध्यक्ष, अप्पर मुख्य सचिव गृह विभाग सदस्य, अप्पर मुख्य महसूल व महसूल वन विभाग सदस्य, अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग सदस्य, प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग सदस्य, सह उपसचिव संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग सदस्य सचिव, अशाप्रमाणे या समितीमध्ये सचिव साहेबांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर बघूया किती दिवसात निकाल लावेल आणि खरोखर मानधनावर काही विचार करणार का, कारण हे मंत्रालयामध्ये जे सचिव साहेब असतात ते M P S C through जात असतात आणि त्यांना बराच अभ्यास असतो समाजातील घटकांचा. तर बघूया आपला काय विचार करतात हे सचिव साहेब. दोन नंबर बघा, सदर समितीने मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा मानधनवाढीसह सेवाविषयक बाबींच्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून प्राप्त होणाऱ्या प्रस्तावास अनुसरून करावयाच्या कार्यवाहीबाबत निर्णय घ्यावा व आवश्यक असल्यास उच्च स्तरावर निर्णय घेण्यासाठी आपल्या शिफारसी कराव्यात. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दिला आहे. हा बघा इकडे, हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे आणि खाली सही आहे कार्यासन अधिकारी यांची. आणि हे कोणाकोणाला प्रतिलिपी केला आहे, कोणाला प्रति केला आहे हे बघा खाली. तर अशा प्रकारे हे हा जी आर काढला आहे वीस फेब्रुवारीला. तर आता यावर काय होणार हे आपल्याला नेहमीप्रमाणे प्रतीक्षेत राहावं लागेल. खरोखर यावर काही तोडगा निघेल का की पुन्हा आपल्याला प्रतीक्षेतच राहावं लागेल? पुन्हा केव्हा मानधन वाढ होणार या प्रतीक्षेतच राहावं लागू नये असं मला तरी वाटते. तर बघूया आपण काय होणार आहे ते. तर ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक कराल. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.